पाण्यासाठी लासलगावला कडकडीत बंद, 22 दिवसांपासून नळ कोरडे. लासलगावसह लाभार्थी गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीत गळती आणि कोरडे पडलेले नांदूर मधमेश्वर धरणामुळे गेल्या 20 ते 22 दिवसांपासून लासलगावात नळाला पाण्याचा थेंबही आलेला नाही. हक्काचे पाणी मिळवण्यासाठी शनिवार दिनांक 11 रोजी लासलगावमधील रहिवाशी आणि व्यावसायिकांनी उत्स्फूर्तपणे बंद पाळत प्रशासनाचा तीव्र निषेध केला. जलवाहिनीत ठिकठिकाणी गळती, वीज पंप नादुरुस्त होणे, वीज पुरवठा खंडित होणे व धरणाने गाठलेला तळ या विविध समस्यांमुळे लासलगावकरांना अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा होत नसल्याने नागरिकांना भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागत होते. लहान मुले, महिला व पुरुष वर्ग आपली कामं सोडून हंडाभर पाण्यासाठी वणवण करताना दिसत होते. मात्र लासलगाव व परिसरातील नेते मंडळी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये मग्न असून सर्वसामान्य नागरिक मात्र पाणी प्रश्नासाठी लढताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी लोकसभा मतदानावर बहिष्कार व लासलगाव बंदची हाक दिल्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले. लासलगाव ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गट विकास अधिकारी आणि तहसीलदार यांनी बैठक घेतली. यानंतर दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी बैठक घेतली. मात्र या दोन्ही बैठकीत कुठलाही तोडगा न निघाल्याने समस्त लासलगावकरांनी बंदची हाक देत आपला रोष व्यक्त केला. यानंतर प्रशासन खडबडून जागे होत तात्काळ उपाययोजना करून वालदेवी मोकणे व दारणातून पाणी सोडून लासलगावला पाणी पुरवठा करणाऱ्या नांदूर मधमेश्वर धरणात पाणी सोडले. मात्र शनिवारी दुपारपर्यंत गावात कुठेही पाणी आलेलं नाही. त्या संदर्भात तेथील नागरिकांशी G मराठी न्यूजचे लासलगाव प्रतिनिधी अजीज खान यांनी संवाद साधला, तेव्हा लासलगावचे नागरिक काय म्हणाले ते बघूयात.
हां, मी विकास गणपत कोल्हे, लासलगावचा नागरिक. आता मतदानावर बहिष्कार आहे, त्याचं कारण असं आहे का प्रत्येक वेळेस वेगवेगळे कारण सांगले जातात. म्हणजे पाईपलाईन फुटली, बंधाऱ्यात पाणी नाही, नंतर अजून गाळ झाला बंधाऱ्यामध्ये, लाईट नाही, लाईट कट झाली, असं रोज वेगवेगळे कारणं सांगून फक्त पाणी प्रश्न हा पुढे ढकलला जातो. व ग्रामपंचायत नेहमी सांगते का तुम्ही पाणी बिल भरा, पाणी बिल. तुम्ही जर पाणीच दिलं नाही तर पाणी बिल भरणार कुठून? आणि रोज साधारणपणे 200 रुपयाचं पाणी हे विकत घ्यावं लागतं, पैसे आणायचे कुठून? त्यामुळे आज सर्व लासलगावकरांच्या वतीने गाव बंद ठेवण्यात आलेलं आहे, निषेध करण्यात आलेला आहे. जोपर्यंत कलेक्टर साहेब किंवा CO madam लासलगावला येऊन याचं परिपूर्ण उत्तर देत नाही, पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करत नाही, तोपर्यंत मतदानावर बहिष्कार हा कायम असणार आहे.